नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving School सांगलीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे गाडी टर्न कशा पद्धतीने घ्यायची, ठीक आहे. टर्न घेताना गिअर शिफ्टिंग कशा पद्धतीने करायचं. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आपला आजचा, गिअर कशा पद्धतीने ऑपरेट करायचे, टर्न घेताना कुठला गिअर पाहिजे, चौकातून गाडी क्रॉस करताना कुठला गिअर पाहिजे, यू टर्न घेताना गिअर कुठला पाहिजे, घाट सेक्शनला गिअर कुठला ठेवायचा आहे आणि शेवटचा पॉईंट आहे ओव्हरटेक करताना गिअर कुठला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये शेवटी आपण बघणार आहे मित्रांनो ओव्हरटेक कशा पद्धतीने करायचं, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, ठीक आहे. त्याच्या आधी चाणक्य सायन्स अकॅडमी, आपण हा जो बोर्ड वगैरे यूज करतोय किंवा हे जे लोकेशन आपल्याला मिळाले ना ते ह्यांच्या सहकार्यामुळे मिळाले, त्यामुळे चाणक्य सायन्स अकॅडमीचे मनापासून आभार मानूया आपण, ठीक आहे. आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, नवीन गाडी शिकताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या पाच गोष्टी शिकायला लागतात बघा. त्यातल्या पहिली गोष्ट येते ॲक्सिलेटर, दुसरी गोष्ट येते ब्रेक, तिसरी गोष्ट येते क्लच, चौथी गोष्ट येते गिअर आणि पाचवी गोष्ट येते स्टेअरिंग, ठीक आहे. पाच गोष्टी आपल्याला नवीन शिकताना शिकाव्या लागतात, सॉरी नवीन गाडी चालवताना शिकाव्या लागतात. ॲक्सिलेटर, ब्रेक, क्लच, गिअर आणि स्टेअरिंग. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट आहे मित्रांनो माहिती आहे तुम्हाला? ॲक्सिलेटर, ब्रेक, क्लच, गिअर किंवा स्टेअरिंग, या पाच गोष्टींमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी एक स्टेअरिंग. तुमचं तुम्हाला मनानं ऑपरेट करता आलं पाहिजे, स्टेअरिंग वळवून सरळ करता आलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा आहे मित्रांनो ब्रेक. मी पुन्हा एकदा सांगतोय, एक स्टेअरिंग आणि दोन ब्रेक, या दोघांच्या जीवावर तुम्ही पूर्ण गाडी दोन वेळा सासूरवाडीला जाऊन येऊ शकता. या दोघांच्या जीवावर तुम्हाला एक वेळ ॲक्सिलेटर नाही जमला तरी चालतंय, तुम्हाला एक वेळ पिकअप करता नाही आलं तरी चालतंय, तुम्हाला गिअर शिफ्टिंग जरी नाही जमले तरी चालतंय, फक्त ह्या दोघांच्या जीवावर तुम्ही पूर्ण गाडी कुठेही सांगलीवर फिरवू शकता, ठीक आहे. आता मुद्द्यावर येतो, तरीही आपल्याला शिकायचे आहेत ते गिअर, कारण शेवटी आपल्याला ज्या अर्थी पोर्शनमध्ये आहे गिअर त्या अर्थी आपल्याला गिअर शिकणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा घेऊया आपण, गिअर शिफ्टिंग कशा पद्धतीने करायचं. गिअर आहेत मित्रांनो, फर्स्ट गिअर येतो, सेकंड गिअर येतो, थर्ड गिअर येतो, फोर्थ गिअर येतो आणि फिफ्थ गिअर येतो, ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, शहरात ज्यावेळी तुम्ही गाडी चालवता, शहर म्हणजे सिटीमध्ये ज्यावेळी गाडी चालवता तुम्ही त्यावेळी तुम्हाला दोनच गिअर ऑपरेट करायचे आहे, एक तर सेकंड नाहीतर थर्ड. फर्स्ट गिअर हा नेहमी पिकअपसाठी असतो, ठीक आहे. आणि शेवटचा मुद्दा एक राहिला आपला रिव्हर्सचा. पिकअपसाठी तुम्हाला दोनच गिअर येतात, एक तर फर्स्ट येतो किंवा रिव्हर्स येतो, ठीक आहे. उरले गिअर कुठले कुठले, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. शहरात गिअर ऑपरेट करायचे सिटीमध्ये सेकंड आणि थर्ड, ठीक आहे. शहरात चौथ्याकडे जायचं नाही, शहरात पाचव्याकडे जायचं नाही. आणि हायवेला ज्यावेळी गाडी चालवता, हायवेला गाडी चालवताना तुम्हाला चौथा आणि पाचवा गिअर यूज करायचा आहे. सेकंड आणि थर्ड सिटीमध्ये, चौथा आणि पाचवा हायवेला. इथपर्यंत क्लिअर आहे? पुढे जायचं आपण. तर ह्याच्यामध्ये ज्यावेळी सेकंड आणि फर्स्ट गिअर, ठीक आहे, second gear sorry first gear, second gear आणि रिव्हर्स गिअर आणि थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ. मी तुम्हाला जर व्यवस्थित दाखवून देतो, मी तुमच्या लक्षात येईल, कन्फ्युजन व्हायला नको. First, second, third, fourth, fifth आणि reverse. Okay, first gear, second gear मी गोल करतो बघा, आणि reverse gear. First gear, second gear आणि रिव्हर्स गिअर, तीनही गिअरला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. परत एकदा रिपीट करतो मी, फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि रिव्हर्स गिअर, तीनही गिअरला तुम्हाला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. फक्त क्लचवरती तुम्ही गाडी चालवू शकता विदाउट ॲक्सिलेटर. कंजेस्टेड रोड जर असेल तर तुम्हाला फर्स्ट गिअरला, सेकंड गिअरला, रिव्हर्स गिअरला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. आता मुद्दा येतो तो कन्व्हिनियंट रोडचा. फर्स्ट गिअरला ॲक्सिलेटर दिला तरी चालतंय, सेकंड गिअरला दिला तरी चालतंय, रिव्हर्स गिअरला ॲक्सिलेटर दिला तरी चालतंय. गाडी मागे घ्यायची असेल, थोडा चढ असेल किंवा तुम्हाला ॲक्सिलेटरची गरज असेल, रिव्हर्स गिअरला ॲक्सिलेटर देऊ शकता, फर्स्ट गिअरला देऊ शकता, सेकंड गिअरला सुद्धा वीसच्या स्पीडनं तुम्ही गाडी चालवू शकता. आता थर्ड गिअर, फोर्थ गिअर आणि फिफ्थ गिअर याला मी स्क्वेअर करतो, मी तुमच्या लक्षात येईल. थर्ड गिअर, फोर्थ गिअर आणि फिफ्थ गिअर, तिसरा, चौथा आणि पाचवा, या तीन गिअरला कंपल्सरी ॲक्सिलेटर द्यावं लागतं. जर समजा आपण गाडीचा थर्ड गिअर एकदा टाकलाय, ठीक आहे, थर्ड गिअर का टाकल्यानंतर कंपल्सरी तुम्हाला तीसच्या स्पीडनं गाडी चालवणं स्वाभाविक आहे. थर्ड गिअर कितीला चालतो आपल्याला? वीस ते तीस, ठीक आहे. साधारण पंचवीस ते तीसच्या दरम्यान तुमची गाडी कंपल्सरी थर्ड गिअरला पाहिजे म्हणजे पाहिजे. विदाउट ॲक्सिलेटर तुमची गाडी थर्ड गिअरला जाऊ शकत नाही, व्हायब्रेट होते गाडी, सेकंड गिअर घ्यावा लागतो, नाहीतर मग थर्ड गिअरला चालवायचं ॲक्सिलेटर कंपल्सरी. चौथ्या गिअरला सुद्धा तीस ते चाळीस कंपल्सरी आहे आणि पाचव्या गिअरला सुद्धा चाळीस प्लस ॲक्सिलेटर कंपल्सरी आहे. इथपर्यंत क्लिअर आहे? पुढच्या मुद्द्याकडे जाऊया आपण. गिअर लक्षात आला तुमच्या? कुठल्या कुठल्या गिअरला ॲक्सिलेटर द्यावं लागतं, कुठल्या कुठल्या गिअरला ॲक्सिलेटर द्यावं लागत नाही. आता टर्न घेताना, टर्न घ्यायचं आहे तुम्हाला, टर्न घेताना गाडी कुठल्या गिअरवरती पाहिजे? एकतर सेकंड किंवा फर्स्ट. टर्न घेताना तुम्हाला गाडी एकतर सेकंड गिअरवर ठेवायची आहे किंवा फर्स्ट गिअरवर ठेवायची आहे. सेकंड गिअर जर असेल, गाडी समजा थांबली पूर्ण तरच फर्स्ट गिअर घ्या, अदरवाईज तुम्ही सेकंड गिअरवर टर्न क्रॉस करू शकता. दुसरा मुद्दा येतो, चौकातून रस्ता क्रॉस करायचा तुम्हाला, सेम सेकंड गिअर किंवा फर्स्ट गिअर दोन्हीपैकी कुठलाही गिअर यूज करू शकता तुम्ही चौक क्रॉस करताना. कंजेस्टेड असेल फर्स्ट गिअर घ्या, कन्व्हिनियंट असेल सेकंड गिअर घ्या. सेम गाडी जर थांबली तर सेकंड गिअरवर फर्स्ट गिअरवर घ्या, पुढे निघून जावा, परत इथं आल्यावर सेकंड गिअर घ्या, पुढे निघून जावा. कन्व्हिनियंट रोड असेल सेकंड गिअरवर कंटिन्यू रस्ता क्रॉस केला तरी चालतंय, पाय ब्रेकवरती ठेवून. इथपर्यंत क्लिअर आहे. तिसरा मुद्दा आपला येतो यू टर्न. यू टर्न घ्यायचा आहे तुम्हाला, same second gear sorry first gear. एकतर सेकंड गिअरवर यू टर्न घेऊ शकता तुम्ही किंवा फर्स्ट गिअरवरती यू टर्न घेऊ शकता. जर समजा वाटेत कोण आडवा आला, सेकंड गिअर असेल फर्स्ट गिअर घ्या, यू टर्न घ्या, पुढे निघून गेल्यावर सेकंड गिअर घ्या. अदरवाईज तुम्ही सेकंड गिअरवर कंटिन्यू करू शकता किंवा फर्स्ट गिअरवरती यू टर्न घेऊ शकता. तिसरा मुद्दा आहे आपला, सॉरी तिसरा मुद्दा कंप्लीट झाला. चौथा मुद्दा सर्वात महत्त्वाचा, घाटात. समजा घाट क्रॉस करायला लागलाय तुम्ही, असाच असतो ना घाट, तुमच्याकडे तर असाच असतो, आमच्या सांगलीमध्ये घाट नाही आहे तरी. जर घाट तुम्ही चढत असाल, ठीक आहे, घाट चढताना एकतर फर्स्ट गिअरवरती घ्यायचा आहे किंवा सेकंड गिअरवरती घ्यायचा आहे. घाट तुम्हाला चढायचा असेल एकतर फर्स्ट गिअरवरती चढा किंवा सेकंड गिअरवरती चढा. आणि घाट जर उतरत असाल, ठीक आहे, तर तुम्हाला सेकंड किंवा थर्ड गिअरवरती तुम्ही घाट उतरू शकता. एकतर सेकंड गिअरवरती घाट उतरा, नसेल तर थर्ड गिअरवरती सुद्धा घाट तुम्ही उतरू शकता. आता घाट उतरताना समजा तुमचा थर्ड गिअर आहे आणि कोणीतरी आडवा आलंय, ठीक आहे, घाट सेक्शन उतरताना कोणीतरी तुमच्या आडवा आलंय, एक गिअर कमी करायचा, कंटिन्यू घाट उतरत राहायचा आहे. नेहमी गोष्ट लक्षात ठेवा, घाट उतरताना घाट ज्यावेळी तुम्ही चढता त्यावेळी पहिली प्रायोरिटी समोरच्यानं तुम्हाला देणं गरजेचं आहे, उतरणाऱ्या माणसानं. घाट जर तुम्ही उतरत असाल तर तुम्ही समोरच्या चढणाऱ्याला पहिली प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. लक्षात आलं तुमच्या घाटात काय करायचं आहे, एकतर चढताना फर्स्ट किंवा सेकंड गिअरवरती चढायचं आहे, उतरताना सेकंड किंवा थर्ड वरती उतरायचं आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? आता शेवटचा मुद्दा येतो ओव्हरटेक. ठीक, हा रस्ता आहे, तुमची गाडी आहे आणि हा ट्रक आहे. ही आपली गाडी आहे आणि आपल्याला या ट्रकला ओव्हरटेक करायचं आहे, तर गिअर कुठला पाहिजे. ठीक आहे, समजा तुम्ही असाल थर्ड गिअरवरती, तुमचा स्पीड लिमिट आहे तीस, काय साधारण असेल ते, तीसच्या स्पीडनं चाललाय तुम्ही, हा ट्रक चाललाय समोरून, त्या ट्रकला राईट साईडनं तुम्हाला ओव्हरटेक करायचं आणि पुढे निघून जायचं आहे. तर काय करायला लागेल, टर्न घेताना एकतर मागून कोण येतं का बघा, सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, समोरून कोण येतं का बघा. या दोन बाजू पहिल्यांदा क्लिअर करून घ्या. दोन बाजू क्लिअर झाल्यानंतर एकदा हॉर्न द्या ट्रकवाल्याला, थोडीशी तो साईड देईल तुम्हाला समोरून कोण असेल तर. ठीक आहे, जरी त्याने साईड नाही दिला, एवढ्या रस्त्यातून जर तुमची गाडी जात असेल, पास होत असेल, थर्ड गिअरवरती असाल तुम्ही, थोडासा स्पीड जर तुम्हाला वाढवायचा असेल तर इथं चौथा गिअर न घेता एक गिअर कमी करावा लागतो तुम्हाला. मुद्दा लक्षात घ्या, जर तुम्ही थर्ड गिअरवरती असाल आणि तुम्हाला ओव्हरटेक कंप्लीट करायचा आहे, पटकन करायचं आहे, दोन ते तीन सेकंदात ओव्हरटेक तुमचा कंप्लीट झाला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला चौथा गिअर न घेता थर्ड वरून फोर्थ कडे न जाता थर्ड वरून सेकंड वर जायचं आहे, एक गिअर कमी करायचा आहे तुम्हाला आणि मग ओव्हरटेक कंप्लीट करायचं आहे. ओव्हरटेक कंप्लीट केल्यावर इथंच तुम्ही ह्या पॉईंटला थर्ड गिअर घेऊ शकता. अदरवाईज ओव्हरटेक कंप्लीट झाल्यानंतर, आता ओव्हरटेक कंप्लीट झाला म्हणजे काय सांगतो, लेफ्ट मिररमध्ये बघायचं आहे तुम्हाला, इथून पहिल्यांदा राईट मिररमध्ये बघायचं आहे, ओव्हरटेक कंप्लीट करायचं आहे. ओव्हरटेक कंप्लीट करताना लेफ्ट मिररमध्ये बघायचं आहे. हा ट्रक ज्यावेळी तुम्हाला कंप्लीट दिसेल का नाही, तर तुमची गाडी इथे येईल. ठीक आहे, ह्या पॉईंटला आल्यानंतर लेफ्ट मिररमध्ये हा ट्रक तुम्हाला दिसेल, त्याच वेळी गाडी तुम्हाला आत घ्यायची आहे, आत म्हणजे लेफ्ट साईडला. ठीक आहे, आणि मग ओव्हरटेक कंप्लीट करायचा आहे. गिअर कुठला असेल तुमचा ओव्हरटेक कंप्लीट करताना सेकंड गिअर, नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगतोय. त्यानंतर परत ओव्हरटेक कंप्लीट झाल्यावर थर्ड गिअर घ्या, पुढे निघून जावा. ओव्हरटेक लक्षात आलंय तुमच्या? मुद्दे परत क्लिअर करतो. टर्न घेताना तुम्हाला कंपल्सरी फर्स्ट किंवा second gear, second gear compulsory आहे, थांबली गाडी तर फर्स्ट गिअर. चौकातून रस्ता क्रॉस करताना सेम सेकंड गिअर, गाडी थांबली तर फर्स्ट गिअर. यू टर्न घेताना सेकंड गिअर कंपल्सरी, गाडी थांबली तर फर्स्ट गिअर. घाटात घाट चढताना सेकंड सेकंड किंवा फर्स्ट गिअरवरती घाट चढायचा आहे तुम्हाला, उतरताना सेकंड किंवा थर्ड वरती उतरायचं आहे. ओव्हरटेक करताना थर्ड गिअर घ्यायचा आहे, थर्ड गिअरवरती असाल, थर्ड गिअर घ्यायचा नाहीये, थर्ड किंवा सेकंड किंवा फोर्थ कुठल्याही गिअरवरती असाल, जर तुम्हाला ओव्हरटेक पटकन कंप्लीट करायचं असेल तर एक गिअर कंप्लीट करून पुढे निघून जायचं आहे. ठीक आहे, इथे एक मुद्दा क्लिअर करतो मित्रांनो. ओव्हरटेक करताना आपल्याला थर्ड वरती जर तुम्ही असाल तर थर्ड वरनं फोर्थ वरती न जाता सेकंड गिअर वरती काय यायचं आहे हे क्लिअर करतो. जर समजा थर्ड वरून फोर्थ वर गेला, जसं जसं तुम्ही गिअर वाढवत जाल तसं तसं गाडीचं पिकअप कमी होत जातं. त्यासाठी आपल्याला पिकअप जर पाहिजे असेल, पिकअप म्हणजे काय, थोडासा स्पीड घेण्यासाठी पिकअप जे लागतं की नाही, ते पिकअप जर तुम्हाला पाहिजे असेल तर सेकंड वरून सॉरी थर्ड वरून सेकंड वर एक गिअर कमी करावा लागतो. ठीक आहे, लक्षात येते. जर तुम्ही चौथ्यावरती गेलात, तिसऱ्यावरून चौथ्यावरती गेलात तर पिकअप अजून कमी होतं, गाडीचा वेग थोडा कमी होतो आपला. पण हे जर तुम्ही सेकंड गिअर घेतलात तर थोडा स्पीड वाढवून पुढे निघून जाऊ शकता. त्यासाठी आपल्याला एक गिअर कमी करायचा आहे कधी, ओव्हरटेक करताना. क्लिअर आहे? आता आपण वळणार आहे मित्रांनो प्रत्येक गिअरचं काम काय काय आहे. ठीक आहे, आपल्याकडे पाच गिअर आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ. पाच गिअर आहेत आपल्याकडे. पाचही गिअरचं सांग काम सांगतो तुम्हाला. मगाशी जो तुमचा मुद्दा होता की थर्डवरनं फोर्थवरती का न जाता थर्डवरनं सेकंडवरती काय यायचंय ओव्हरटेक करताना, ते सगळे मुद्दे आता तुमचे क्लिअर होऊन जातील. पहिला जो आहे गिअर, ह्याला पिकअप प्रचंड प्रमाणात असतं. आपल्या घरामध्ये पाच पोरं असतात बघा, त्यातलं सर्वात बारकं जे असतं की नाही, आगाव असतं बघा, असं ना, सेम ते आहे पहिलं गिअर. पहिल्या गिअरला पिकअप प्रचंड असतं, ठीक आहे. आणि हेच तुम्ही जर उलटे गेलात पाचव्या गिअरकडे तर ह्याला पिकअप अजिबातच नसतं. कधी पण तुम्ही पाचव्या गिअरवर गाडी उठवून बघा, गाडी उठत नाही. गाडी उठते कुठल्या गिअरला तुमची? फर्स्ट गिअरला. त्यामुळे फर्स्ट गिअरला पिकअप प्रचंड प्रमाणात असतं. आता पाचवा म्हणजे मोठा भाऊ, ठीक आहे, हा झाला बारका भाऊ आणि हा मोठा भाऊ, हे सगळे मधले आहेत, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. मोठा भाऊ शांत असतो आपला घरात, बरोबर ना. सेम तसा पाचवा गिअर आहे. फर्स्ट गिअर पिकअप प्रचंड प्रमाणात असतं. आता मुद्द्यावर येतो. जर समजा तुम्हाला गाडीला ॲव्हरेज पाडायचं असेल, ठीक आहे, ॲव्हरेजचा मुद्दा ज्यावेळी येतो, तुम्हाला ॲव्हरेज जर पाडायचा असेल की नाही, तर फर्स्ट गिअर कधीच तुम्हाला ॲव्हरेज पाडून देत नाही. तुम्हाला ॲव्हरेज पाडून देतो तो पाचवा गिअर. क्लिअर करतो. फर्स्ट गिअर आहे तुमचा, ठीक आहे. फर्स्ट गिअर ना ॲव्हरेज मार खातं. जर तुम्ही समजा एक तीस किलोमीटरचं अंतर आहे ते तुम्ही फर्स्ट गिअरवरतीच क्रॉस करायला लागलाय, तुमच्या गाडीचं जे काय पेट्रोल आहे गाडीत फुल्ल जरी केली असेल टाकी तर संपून जाईल फर्स्ट गिअरवरती जर गाडी चालवत राहिलात तर. आणि हेच तीस किलोमीटरचं अंतर जर समजा हायवेला असेल, एन एच फोर हायवेला, तर हेच पाचव्या गिअरवरती जर तुम्ही चालवला तर ॲव्हरेज तुम्हाला चांगलं मिळून जाईल. म्हणजे थोडक्यात काय आहे, बारका भाऊ जर खोड्या करतो का नाही त्या सगळ्या मोठ्या भावांना सांभाळून घ्यायचं. म्हणजे तुम्ही शहरात गाडी चालवता कुठल्या गिअरवर, सेकंडवरती, थर्डवरती, सिटीमध्ये चालवता ना गाडी, तिथे ॲव्हरेज तुमचं मार खात असतं, पण ते ॲव्हरेज तुमचं भरून निघतं कुठं, चौथ्या आणि पाचव्या गिअरला. याचा अर्थ असा नाही की तुम्ही शहरात चौथ्या आणि पाचव्यावरती चालवायचे, चालवू शकत नाही, कंजेस्टेड एरिया असतो, चालवायचे आहे तुम्हाला सेकंड आणि थर्डवरती सिटीमध्ये, पण ते ॲव्हरेज भरून निघतं हायवेला. त्यामुळे हायवेला गेल्यानंतर कधी थर्डवरती सेकंडवरती गाडी चालवायला जायची नाही, हायवेवरती चालवायची ते चौथ्यावरती आणि पाचव्यावरती. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाच्या काय काय मुद्दे सांगणार आहे नवीन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, नीट समजून घ्या. सगळ्यात पहिला पॉईंट येतो, गाडी ज्यावेळी तुम्ही पार्क करता का नाही, गाडी पार्क करताना तुमच्या गाडीचं स्टेअरिंग सरळ पाहिजे. ठीक आहे, हे तुमच्या गाडीचं स्टेअरिंग असतं, बरोबर ना. हे स्टेअरिंग नेहमी सरळ ठेवायचं, स्टेअरिंग वाकडं ठेवायचं नाही आहे गाडी पार्क करताना. हा पहिला मुद्दा आहे आपला. दुसरा मुद्दा येतो, ओव्हरटेक ज्यावेळी करताना तुम्ही त्यावेळी मगाशी सांगितल्याप्रमाणे लेफ्ट साईड मिररमध्ये जोपर्यंत ओव्हरटेक केलेली गाडी, आपण जिला ओव्हरटेक केले ती गाडी लेफ्ट साईड मिररमध्ये दिसत नाही तोपर्यंत ओव्हरटेक कंप्लीट करायचा नाही आपल्याला. हा झाला आपला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, गाडीचा स्पीड ज्यावेळी वाढवता का नाही तुम्ही त्यावेळी गिअर वाढवायचा आहे. जर तुम्ही सेकंड गिअरवरती असाल आणि गाडीचा स्पीड आपोआप वाढला, आपोआप म्हणजे आपणच वाढवतो, ठीक आहे, गाडीचा स्पीड वाढला किंवा तुम्ही होऊन वाढवलात तरी सुद्धा तुम्हाला गाडीचा गिअर सुद्धा वाढवायचा आहे. स्पीड कमी झाला की गिअर कमी करायचा आहे. म्हणजे हा चौक क्रॉस करायला लागलाय, थर्ड गिअरवरती तुम्ही आला आहात इथपर्यंत आणि चौक क्रॉस करताना तुम्हाला इथं सेकंड गिअर घ्यायचा आहे. ठीक आहे, चौक क्रॉस करायचा आहे, पुढे निघून जायचं आहे किंवा टर्न घ्यायचा आहे, पुढे निघून जायचं आहे. परत या मुद्द्यावर परत एकदा तुम्हाला रोड व्यवस्थित मिळाला मोकळा की परत इथं थर्ड गिअर घ्यायचा आहे. म्हणजे इथं तुमचा थर्ड गिअर असेल, इथं सुद्धा तुमचा थर्ड गिअर असेल, मात्र ह्या पॉइंटला सेकंड गिअर. मग सांगितल्याप्रमाणे टर्न घ्यायचा आहे तुम्हाला तर गाडी तुमची एकतर कंपल्सरी सेकंड गिअरवर पाहिजे किंवा फर्स्ट गिअरवर. गाडी थांबली तर first gear, otherwise second gear. म्हणजे थर्ड गिअर असो फोर्थ गिअर असो तुम्हाला एक गिअर कमी करायचा आहे चौकातून क्रॉस करताना. क्लिअर आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा येतो, गिअर ऑपरेट करताना आपल्या तळ हाताचा हा जो पोर्शन आहे हा गिअरला लावायचा नाहीये. ठीक आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय बघा, फक्त तीन बोटांनी गिअर ऑपरेट करायचा आहे, आपल्या तळ हाताचा पोर्शन गिअरला लावायचा नाहीये. जेणेकरून समजा तुम्ही चुकीचा गिअर टाकत असाल तर चुकीच्या अँगलनं जात असाल, ताकद जास्त लागेल आणि गिअरबॉक्स मोडून हातात येतील. ठीक आहे, सासऱ्यांच्या गाडीचं करा, आपल्या गाडीचं करायचं नाहीये. त्यासाठी गिअर ऑपरेट करताना आपल्या तळ हाताचा पोर्शन गिअरला लागून द्यायचा नाहीये, फक्त तीन बोटांनी गिअर ऑपरेट करायचे. ह्याच्यानंतरचा मुद्दा येतो मित्रांनो पाचवा मुद्दा, तो म्हणजे गाडीचं स्टेअरिंग जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंतच ॲक्सिलेटर द्या. परत एकदा सांगतो, गाडीचं स्टेअरिंग जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंतच ॲक्सिलेटर द्या. म्हणजे तुम्ही यू टर्न घेत असाल म्हणजे स्टेअरिंग तुमचं वाकडं होतं, बरोबर ना, वळवता ना स्टेअरिंग तुम्ही, किंवा दोन चौक क्रॉस करता किंवा तीन टर्न घेता, हे जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यावरती कुठं सुद्धा तुमचा कुठं सुद्धा तुम्ही ॲक्सिलेटर द्यायचं नाहीये. जोपर्यंत गाडीचं स्टेअरिंग सरळ आहे तोपर्यंतच ॲक्सिलेटर द्यायचा आहे. स्टेअरिंग तुमचं जरा जरी वाकडं झालं, अगदी रस्ता तुम्ही क्रॉस करत असाल, ही चालल्या तुमची गाडी आणि थोडीशी राईटला घेताय किंवा थोडीशी लेफ्टला घेताय, त्यावेळी सुद्धा तुमचं ॲक्सिलेटरचं कुठेही काम नाही आहे. तुमचा राईटवाला पाय कंपल्सरी ब्रेकवरती राहायला पाहिजे. क्लिअर आहे. सहावा मुद्दा येतो, ज्या ज्यावेळी तुम्ही गिअर शिफ्टिंग करता गिअर शिफ्टिंग करता त्यावेळी तुमचा डावा पाय क्लचवरती असतो, क्लच तुम्ही दाबून गिअर ऑपरेट करतात, बरोबर आहे. मग ते गिअर वाढवायचं असू दे अगर गिअर कमी करायचं असू दे, ज्या ज्यावेळी तुम्ही गिअर शिफ्टिंग करता त्या त्यावेळी तुमचा राईटवाला पाय ब्रेकवरती येऊ द्या. परत एकदा सांगतो, ज्या ज्यावेळी गिअर शिफ्टिंग करतात, समजा मी थर्ड गिअरवरती आहे, मला सेकंड गिअरवरती यायचं आहे थर्डवरनं, तर माझा राईटवाला पाय कुठे येईल, ब्रेकवरती. समजा मी सेकंड गिअरवरती आहे, मी स्पीड वाढवून थर्ड गिअर घ्यायला लागलोय, स्पीड वाढवल्यानंतर ॲक्सिलेटरचा जो पायाचा पाय निघतो का नाही तो माझा पाय आला पाहिजे कुठं, ब्रेकवरती. क्लिअर आहे. आता पुढचा मुद्दा, सातवा मुद्दा आहे मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही एखादा टर्न घेता, ठीक आहे, त्यावेळी टर्न घेताना पन्नास मीटर आधी इंडिकेशन दाखवत जावा. म्हणजे काय, टर्न घ्यायला लागलाय तुम्ही, आता ह्या चौकातून जाणार आहे, राईट टर्न घेणार आहे, तर त्याच्या आधी पन्नास मीटर आधी, म्हणजे मागच्याला कळलं पाहिजे की तुम्ही वळा लागलाय, ठीक आहे ना. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पन्नास मीटर आधी इंडिकेशन्स दाखवायचे आहे. राईट वाले इंडिकेटर, लेफ्ट वाले इंडिकेटर जे काय असेल ते दाखवायचं आहे. आठवा मुद्दा येतो, कार ज्यावेळी ऑफ मोडमध्ये असते त्यावेळी गिअर ऑपरेट करायचे नाही आहेत. बऱ्याच जणांना गिअर समजत नाहीत नवीन शिकणाऱ्याला, म्हणून तो काय करतो, गाडी बंद असताना गिअर ऑपरेट करत बसतो. हे घरच्या गाडी सुद्धा करायला जाऊ नका, गिअर बॉक्स त्यांना खराब होतात. त्यासाठी कार बंद असताना, कार ऑफ मोडमध्ये असताना गिअर शिफ्टिंग करायचं नाहीये. हा झाला आपला आठवा मुद्दा. आता आहे नववा मुद्दा, गाडी चालू करण्यापूर्वी गाडी चालू करण्यापूर्वी ते आपल्या ड्रायव्हिंग स्कूलला असाल तुम्ही किंवा घरची गाडी चालवत असाल तर गाडी चालू करण्यापूर्वी पाच मिनिटं गाडीत जाऊन बसायचं पहिले. त्यानं काय होईल, तुम्ही गाडीशी समरूप व्हाल. तुम्ही कुठेही जावा, अगदी जगाच्या पाठीवर कुठेही फिरायला गेलात, पाच मिनिटं आधी गाडीत जाऊन बसायचं, गाडीशी समरूप व्हायचं आणि त्यानंतरच स्टार्टर मारायचं. ह्यानं काय होतं की साधारण तुम्ही पोहायला वगैरे गेला स्विमिंगला वगैरे, तर काय करतात बघा, तिथं शॉवर खाली वगैरे तुम्हाला एक पाच मिनिटं जाऊन या म्हणतात, ठीक आहे ना. किंवा अगदी तुम्ही प्रवचनाला जरी गेलात, प्रवचनाला गेल्यानंतर पहिला काय असतं, ध्यान. पहिले दहा पंधरा मिनिटं तुम्हाला ध्यान करायला लावतात. कुठं तुमचं माइंड इकडे तिकडे भरकटत असेल, चार जण आपल्याला ओरड हो ओरडले असतील किंवा चार जणांना तुम्ही शिवाय काय असेल ते एक्स वाय झेड, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या झालेल्या असतात. त्यासाठी गाडी चालू करण्यापूर्वी पाच मिनिटं गाडीत जाऊन बसायचं, त्यानं गाडीशी तुम्ही समरूप व्हाल. आणि आपला शेवटचा मुद्दा येतो मित्रांनो, इंडिकेटर दाखवणं, हात दाखवणं. हाताच्या पोझिशन माहिती आहे तुम्हाला, ठीक आहे. हात दाखवणं, इंडिकेटर दाखवणं किंवा सीट बेल्ट लावणं किंवा चौथा आहे ते हँडब्रेक लावणं काढणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, परत एकदा सांगतो, इंडिकेटर दाखवणं, हात दाखवणं, हँडब्रेक लावणं काढणं, सीट बेल्ट लावणं काढणं, ह्या सगळ्या गोष्टी सांगायला नाही लागल्या पाहिजे, ठीक आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी आपण मनानं करायच्या आहेत. कारण एखादा शिकवणारा ट्रेनर असो, तुमच्यासोबत तुमच्या भाऊ, काका, दादा, मामा कुणी असो, ते किती दिवस सांगतील ना बाळा इंडिकेटर दे, ठीक आहे ना. ते किती दिवस सांगतील बाळा हात दाखव, त्या समोरच्या येणाऱ्या वाहनाला थांबव, ते सांगतील सीट बेल्ट लाव, काढ, हँडब्रेक लावायचा राहिलाय, काढायचा राहिलाय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता मनानं करायच्या आहेत. कुठल्या कुठल्या, इंडिकेटर देणं, हात दाखवणं, हँडब्रेक लावणं काढणं किंवा जे काही तुमच्या गोष्टी असतील सीट बेल्ट लावणं काढणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मनानं करायच्या आहेत. लक्षात आलंय तुमच्या? गाडी पार्क करताना काय काय करायचं आहे, ओव्हरटेक करताना काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर एकदा डोक्यात बसवून घ्या, कारण दरवेळी आपल्याला सांगायला कोणी आपल्यासोबत नसणार आहे, ठीक आहे ना. भगवद्गीता सुद्धा श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितली, एकदाच सांगितली, एकालाच सांगितली, ठीक आहे. त्यासाठी दरवेळी आपल्याला हे भगवद्गीता कोण सांगत बसणार नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अंगवळणी पाडून घ्यायच्या आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होता आपला गिअर शिफ्टिंग कशा पद्धतीने करायचं आहे किंवा गिअर कुठल्या स्पीडला कुठला गिअर राहतो, टर्न घेताना कुठला गिअर घ्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज क्लिअर झाल्यात असं मी समजतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बघितला गिअर शिफ्टिंग कशा पद्धतीने करायचं, कुठल्या स्पीडला कुठला गिअर ठेवायचा, टर्न घेताना कुठला गिअर, यू टर्न घेताना कुठला गिअर ठेवायचा. ठीक आहे. तर असेच नवनवीन प्रकारचे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण जे प्रयत्न आहे आपला तो एकंदरीत आपल्या महाराष्ट्रातले, आपल्या भारतातले ॲक्सिडेंट कमी प्रमाणात व्हावे किंवा होऊ नये, अपघाताचं प्रमाण कमी व्हावं, ह्यासाठी आपण ह्या सगळ्या प्रयत्नांमध्ये असतो. त्यासाठी तुम्ही सुद्धा ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. नवीन शिकणारे आपली मंडळी असतील त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर नक्कीच आपण कुठंतरी आपल्या महाराष्ट्रातल्या अपघात कमी करण्यासाठी थोडासा आपला हातभार लागू शकतो. Dhanashree Driving School कडून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.